नमस्कार मित्रांनो, आपण भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण साजरे करतो, पण त्यातील काही सण हे केवळ फक्त धार्मिक किंवा पारंपरिक नसून त्यामध्ये एक खोल असं वैज्ञानिक आणि मानसिक अर्थ दडलेला आहे. आणि त्यातीलच एक महत्त्वाचा दिवस म्हणजे आपली महाशिवरात्री. आता शिव म्हणजे हे आपण देव समजतो. शिव हे केवळ देव नसून ते एका अशा चेतनेचं प्रतीक आहे. आणि Shivling सुद्धा हे फक्त पूजेचं स्थळ नाहीये, तर ते एका विशिष्ट प्रकारच्या ऊर्जेचं आणि ती ऊर्जा जी कंपनांनी परिपूर्ण असते अशा ऊर्जेचं ते प्रतीक आहे. कारण शिव आणि शक्ती ह्या दोघांचं ज्यावेळेला मिलन असतं, ही मिलनच सृष्टीतील एक ऊर्जा म्हणजे संतुलनाची ऊर्जा समजली जाते. त्यामुळे महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक परंपरा नाहीये, तर आपल्या शरीर, मन आणि आत्म्याला एका ऊर्जित अवस्थेत नेण्यासाठी आणि ऊर्जित करण्यासाठी एक अमूल्य संधी असं समजूया. या रात्री भगवान शिवाची पूजा करण्याचा एक गूढ अर्थ आहे. तो केवळ आराधनेपुरता मर्यादित नाहीये किंवा पूजापुरता मर्यादित नाहीये, तर आपल्या जीवनात नव्या सकारात्मक ऊर्जेचा जर संचार करण्याचा असेल तर हा दिवस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या वैज्ञानिक, मानसिक तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनानं विचार करूया. याचबरोबर खगोलीय दृष्टिकोनातून त्याचा काय अर्थ आहे का, याचा आपल्या शारीरिक दृष्टीने काय अर्थ आहे का, आयुर्वेदीय दृष्टीतून काय अर्थ आहे का, याचा एक सखोल अभ्यास करूया. चला मग सुरुवात करूया. आता महाशिवरात्री म्हणजे काय आहे? तर महाशिवरात्रीला रात्रभर जागरण करण्याचा एक गूढ वैज्ञानिक काहीतरी अर्थ असला पाहिजे, ते आपण शोधूया. मानवी शरीरातील कुंडलिनी ऊर्जा या रात्री नैसर्गिकपणे सक्रिय होते आणि ती पुन्हा एकदा सुषुम्ना नाडीद्वारे डोक्याच्या शिखराकडे जाते. म्हणूनच आपण उभ्या स्थितीमध्ये राहणं या दिवशी महत्वाचं असतं. तुम्हाला माहितच आहे, आपल्या शरीरामध्ये इडा आणि पिंगळा या दोन नाड्या असतात. इडा आणि पिंगळा या नाड्यांच्या बरोबरच सुषुम्ना नावाची नाडी जी असते ती आपल्या बरोबर मधून जात असते. भारतीय परंपरेनुसार ग्रह आणि चंद्राच्या स्थितीचा आपल्या मनाच्या वरती आणि आपल्या शरीरावरती अत्यंत खोलवरती परिणाम होत असतो. आणि महाशिवरात्रीला सुद्धा ग्रहस्थिती अशीच असते की ती मानवी ऊर्जा संतुलनासाठी एकदम लाभदायक असते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीचा जर उत्तर गोलार्ध जर पाहिला तर तो अशा पद्धतीने असतो की तो मानवी शरीरातील ऊर्जेचा नैसर्गिक एक उतार जो होतो तो त्यातून होऊ शकतो. यामुळे नैसर्गिकपणे आपल्याला एक आध्यात्मिक प्रगतीकडे, उन्नतीकडे आपण ढकलले जातो. आता भारतीय शास्त्रानुसार जर पाहिलं आपली महाशिवरात्री ग्रहस्थिती अशी असते की मानवी शरीरावरती ती एक सकारात्मक परिणाम घडवत असते. विशेषतः चंद्राचे जे गुरुत्वाकर्षण शक्ती असते ते आपल्या शरीराच्या रक्ताभिसरणावरती प्रभाव टाकते, कारण आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के हे जल आहे. त्यामुळे मेंदूकडे रक्तप्रवाह वाढतो. म्हणूनच आपलं ध्यान आणि योगासाठी ही रात्र सर्वोत्तम मानली जाते. आता चंद्राचं गुरुत्वाकर्षण जर पाहिलं तर पौर्णिमा आणि अमावस्या यामध्ये दोन्हीही दिवशी ते जास्त प्रभावी असतं. त्यामुळे मेंदूकडे रक्त आणि द्रवांचा प्रभाव जो आहे तो वाढतो. आणि हे सिद्ध झालं की मेंदूकडे अधिक ऑक्सिजन रक्त गेल्यामुळे तो अधिक प्रभावीपणे कार्य करतो आणि म्हणूनच ध्यान आणि साधनेसाठी ही जी वेळ आहे ती सर्वोत्तम मानली जाते. आपल्या मनामध्ये सातत्याने बघा असंख्य विचार चालू असतात आणि ही रात्र मन शांत करण्यासाठी आहे आणि आपल्या शरीरातले नकारात्मक विचार सुद्धा दूर घालवण्यासाठी आहे. त्यामुळे ध्यान, मंत्रजप आणि जागरण जर केलं तर मन शुद्ध होईल, आत्म्याला शांती मिळेल आणि एकाग्रता म्हणजे फोकस मिळेल. आता आपण जर जीवशास्त्राचा सिद्धांत जर बघितला तर जीवशास्त्राचा सिद्धांत काय सांगतो? जीवशास्त्राचा सिद्धांत सांगतो की क्षैतिज म्हणजे आडव्या मणक्यापासून उभ्या मणक्यापर्यंत ज्यावेळेला संक्रमण आपलं असतं, हे संक्रमण प्राण्यांच्या उत्क्रांती प्रक्रियेमधलं सर्वात एक महत्त्वाच्या टप्प्यापैकी एक होतं. म्हणजे पूर्वी चार पायावरती चालणारे प्राणी आणि दोन पायावरती चालणारे प्राणी याच्यामध्ये बुद्धिमत्तेचा विकास या उभ्या संक्रमणानंतरच होतो. उभ्या मणक्यानंतरच बुद्धिमत्तेचा विकास जास्त होतो. शिवाचे वर्णन सुद्धा अनेक वेळाला ब्रह्मांडाच्या पलीकडे जाणारी आणि सर्वांना प्रेरित करणारी शक्ती असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचा जर अस्तित्वात असलेली परमचेतना म्हणून जर विचार केला तर ते शिवच आहे. आणि शिवाचं जर आकलन करायचंय किंवा वर्णन करायचंय तर ते करताच येत नाहीये, कारण हे शिव समजून घेण्यासाठी नाहीये तर ते अनुभवण्यासाठी आहे. कारण पदार्थ म्हणजे मॅटर आणि स्वरूप म्हणजे फॉर्म हे मोठ्या प्रमाणात आपल्या जगामध्ये आपलं जे वास्तव दिसतं ते आपल्या चेतनेनं म्हणजे आपल्या कॉन्शियसनेसनं निर्माण केलेलं आहे. क्वांटा किंवा फोटॉन हे वस्तुमान रहित आहेत, म्हणजे निराकार आहेत, ते निराकार कण आहेत जे मॅक्रो ब्रह्मांडात भरतात. ते प्रकटीकरण म्हणजे आपल्याला मॅनिफेस्टेशन हा शब्द माहित आहे, तो जवळजवळ लगेच घडणाऱ्या कुठल्याही सेन्सरी म्हणजे संवेदी अनुभवाचा एक संदर्भ देतो. जवळजवळ म्हणजे तात्काळ म्हणजे इमिजिएट एका चित्रांमध्ये, फोटोजमध्ये, भौतिकीकरण अवकाशामध्ये किंवा पदार्थामध्ये प्रकट करण्याची म्हणजे मॅनिफेस्टेशन करण्याची किंवा मटेरियलाइज करण्याची एक मानवी चेतनेची क्षमता याची ती शक्ती दर्शवते. आणि शिव ही अशी सर्वव्यापी चेतना आहे जी सर्व काही व्यापते. आता Shivling जर पाहिलं आपण तर ते मौल्यवान धातूपासून किंवा एका एक्सेप्शनल ग्रेडच्या ग्रॅनाइट पासून बनवलेलं असतं आणि त्याच्या स्थापत्यकलेमुळे ते लिंग जे आहे ते वैश्विक कंपन निर्माण करतं. अगमशास्त्रानुसार वैश्विक आणि भूचुंबकीय ऊर्जा गोळा करण्यासाठी आपली मंदिर एका अद्वितीय वास्तुशैलीत वापरली जातात किंवा अद्वितीय वास्तुशिल्पीय शैलीमध्ये बांधली जातात. कॅप्रा येथील शास्त्रज्ञ फिट्स यांनी त्यांच्या the Tao of physics या पुस्तकात वैज्ञानिकदृष्ट्या एक महत्त्व स्पष्ट केलंय, जसं की बेल्जियमचे शास्त्रज्ञ एडन रँडल कोंडे आणि शास्त्रज्ञ कार्ल सागन यांनी केलेलं आहे. कुंडलिनी ऊर्जा आणि महाशिवरात्रीचा काय संबंध बरं असेल? आता मानवी शरीरामध्ये कुंडलिनी ऊर्जा सामान्यतः मेरुदंडाच्या स्थित स्थिर असते आणि ती त्या तळाशी असते, परंतु महाशिवरात्रीला ही जी ग्रहस्थिती निर्माण होते या ग्रहस्थितीमुळे ही ऊर्जा आपल्या मस्तकातील सहस्रार चक्रापर्यंत पोहोचण्याची नैसर्गिक प्रवृत्ती यातून होत असते. म्हणूनच या रात्रीमध्ये जागरण करण्याचा एक प्रघात आहे. आता माणसाच्या उत्क्रांतीमध्ये उभ्या मणक्याची भूमिका आपण तर पाहिली, जीवशास्त्रज्ञ तर सांगतातच की चार पायावरती चालणाऱ्या प्राण्यांपासून हळूहळू दोन पायावरती उभ्या राहण्याच्या टप्प्याने आपल्या बुद्धिमत्तेचा विकास झालाय. आणि ही शिव म्हणजे परमचेतना आहे, जे या उत्क्रांतीच्या प्रवासाचे एक अंतिम ध्येय आहे. आता महाशिवरात्रीचे मानसिक महत्व जर पाहिले आपण तर महाशिवरात्रीला उपवास जर केला तर शरीर डिटॉक्स होत आहे, पचन संस्था सुद्धा सुधारते, मेंदू अधिक कार्यक्षम व्हायला लागतो. बेलाच्या म्हणजे बिल्वपत्रांचा उपयोग आयुर्वेदामध्ये वनस्पती म्हणून वापर केला जातो, औषधी म्हणून वापर केला जातो. ध्यान केल्यामुळे आपले तणाव, चिंता आणि मानसिक दृष्ट्या सुद्धा अस्वस्थता दूर होते. आता महाशिवरात्री ही आपल्या मनोशक्तीला सुद्धा शुद्ध करण्याची एक यात्रा आहे. आपल्या मनात सतत विचारांची गर्दी असते, चिंता असतात, अपेक्षा असतात, राग असतात, ताणतणाव, अनेक प्रकारच्या नकारात्मक भावनांनी आपण भारलेलो असतो. त्यामुळे या रात्री केलेलं जागरण जे आहे ते ध्यान आणि जप मनातील अनावश्यक विचार हे आपले दूर करतात. ध्यान केल्यामुळे तणाव, चिंता आणि नैराश्य सुद्धा दूर होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या आतलं जे मन आहे ते शांत होऊन जातं. अनेक लोक तणाव दूर करण्यासाठी दारू, सिगारेट किंवा इतर व्यसने करतात, पण ही एक तात्पुरती आराम देणारी व्यवस्था आहे आणि याची शरीराला हानी ही नक्कीच पोहोचते. पण ध्यान आणि योग ही अशी साधनं आहेत की जी तुम्हाला कायमस्वरूपी आनंद देतात आणि शांती सुद्धा प्रदान करतात. आता महाशिवरात्रीचा आपल्या आयुर्वेदीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर शरीरातील वात संतुलनासाठी सुद्धा हे महत्वाचं असतं. आता ते कसं बरं? आयुर्वेदानुसार शरीरामध्ये पाच वायू असतात, पाच प्रकारचे वात असतात, त्याला आपण पंचवायू म्हणतात. प्राणवायू, अपानवायू, व्यानवायू, उदानवायू आणि समानवायू. आता प्राणवायू म्हणजे काय बघूया. प्राणवायू म्हणजे श्वास आत घेण्याचा तो कार्य करतो. अपानवायू काय? अपानवायू शरीरातील सगळे विषारी पदार्थ बाहेर टाकतो, जसं की लघवीमधून, जसं की आपल्या नाकातून, डोळ्यातून, घामावाटे. उदानवायू म्हणजे आपले संवाद आणि अभिव्यक्ती करण्यासाठी मदत करतो. म्हणजे मी जे काही बोलतोय, तुम्ही जे बोलताय त्यातला कुठल्याही भाषेतला कुठलाही शब्द जो आहे तो उदान वायूमधूनच बाहेर पडतो. समान वायू कशासाठी वापरला जातो? तर समान वायू हा आपल्या पचनक्रिया नियंत्रित करण्यासाठी असतो. म्हणजे तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर ते पोटात ग्रॅव्हिटेशन लगेच खाली नाही गेलं पाहिजे, ते तिथं थांबलं पाहिजे. एका ठिकाणी थांबल्यानंतर त्याची पचनक्रिया झाली पाहिजे, पचनक्रिया कंप्लीट झाल्यानंतर ते पुढे ढकललं गेलं पाहिजे. तर हे समान वायूचं काम आहे. आणि व्यान वायू म्हणजे काय? व्यान वायू म्हणजे शरीरातली ही प्रत्येक जी हालचाल होतीये, सर्व हालचालीसाठी व्यान वायू हा आवश्यक असतो. तर असे हे पाच वायू आहेत, प्राण, अपान, उदान, समान आणि व्यान. आता हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की वायू जर मुक्तपणे व्हायचा असेल तर आपल्या शरीरातल्या मुख्य नाड्या जमिनीवरती लंब पद्धतीनं असणं गरजेचं आहे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही बसलेला असता किंवा जेव्हा तुम्ही उभे असता, झोपलेले नसता. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दरम्यान जागे राहणे आवश्यक आहे, जेणेकरून शरीर हे आडव्यापेक्षा उभे राहील. आणि महाशिवरात्रीला उपवास केल्यामुळे पाच प्रकारचे वायू संतुलित राहतात. तसेच रात्रभर उभे राहिल्यामुळे शरीरात ऊर्जा ही योग्य रीतीने वाहते. आता शिवरात्री ही प्रत्येक महिन्याला येते, पण महाशिवरात्री ही वर्षातून एकदाच येते. आता Shivling आचं सुद्धा वैज्ञानिक महत्व जर पाहिलं तर आपण बघितलं की Shivling हे फक्त एक धार्मिक प्रतिमा नाहीये, तर एक ऊर्जाचं केंद्र आहे, जे आपण पाहिलं की ग्रॅनाइट सारख्या धातूंनी बनलेलं असतं आणि जे एक प्रकारचं कंपन निर्माण करतं. त्यामुळं मंदिरात ज्याला आपण जातो त्याला आपल्याला ती एक मानसिक शांतता, एक एक ऊर्जा ती मिळते. आणि या Shivling आवर जे आपण बिल्वपत्र वाहतो त्याचा जर आपण आयुर्वेदीय दृष्टिकोनातून पाहिला तर या औषधीचे फार उपयोग आहेत. म्हणजे तुमच्यातलं पित्त जर कमी करायचं असेल तर बिल्वपत्राचा उपयोग केलाच जातो. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार हृदय आणि श्वसनाच्यासाठी सुद्धा ते उपयुक्त आहे. ह्याच्या वासानं, नुसत्या वासानं सुद्धा मेंदू शांत होतो आणि तुमचा तणाव सुद्धा कमी होतो. त्यामुळे Shiva ची उपासना ही विज्ञानाशी नक्कीच निगडीत आहे आणि हे समजून घेऊन आपला दृष्टिकोन हा नक्कीच बदलला पाहिजे. त्यामुळे महाशिवरात्री ही फक्त जागरणाची किंवा एका उपवासाची रात्र नाहीये, तर आपल्या आत्मशुद्धीची रात्र आहे आणि ही एक सुवर्ण संधीच आहे असं म्हणू शकतो. त्यामुळे यंदाच्या महाशिवरात्रीला आपल्या विचारामधली नकारात्मकता पूर्णपणे बाहेर टाका. ध्यान, जप आणि योगाद्वारे स्वतःला एका नवीन ऊर्जेमध्ये भरून घ्या. जीवनात सकारात्मकता, आरोग्य आणि आनंद आणा. भगवान शिवांची ही रात्र आपल्या सर्वांसाठी एका नवीन सुरुवातीची संधी घेऊन येवो असं मला वाटतं. जीवनात तुमच्याकडे असलेल्या गोष्टीसाठी तुम्ही कृतज्ञ राहा, ग्रॅटिट्यूड भावामध्ये राहा. कृतज्ञतेमध्ये मन विस्तारते, विश्वास अधिक ठोस बनतो आणि सर्वोच्च चेतना म्हणजे त्या Shiva, the supreme consciousness that helps to achieve your higher goals. तुमच्या उच्च ध्येय साध्य करण्यासाठी मार्गदर्शन ते देतं आणि तुम्हाला न घाबरता पुढे जाण्याची जी शक्ती देते ते सुप्रीम कॉन्शियसनेस शिव देतं. ते नुसती शक्तीच देत नाही, तर त्याबरोबर युक्ती सुद्धा देतं.